सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यांमध्ये पैशाचं वाटप जे आता सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये भरपाईची रक्कम 2023 आणि 24ची जी काही भरपाई आहे तर या तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे भरायची आहे, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी आहे. तर नुकसान भरपाई 2023 आणि 24ची जी काही आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यात इथं म्हणजे DBTच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला टाईप करायचं आहे भरपाईची जे रक्कम आहे. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर मी इथं नुकसान भरपाई असं टाईप करणार आहे. नुकसान भरपाई इथं टाईप केल्यानंतर तुम्ही इथं आपण जे आहे इथं टाईप केलेलं आहे. त्यानंतर इथं तुमची जी काही भरपाई आहे तर इथं तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे ते इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर फॉर एक्झाम्पल यवतमाळ असेल तर यवतमाळ टाका. त्यानंतर तुमचा बीड जिल्हा असेल तर बीड टाका, नांदेड, अमरावती, तुमचा जो काही विभाग असेल तो जो काही जिल्हा असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला नुकसान भरपाई, त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं टाकल्यानंतर खाली एक लिंक येईल. तर इथं तुम्ही बघू शकता यवतमाळ जिल्हा, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं भरपूर जे काही याद्या आहेत तिथं अपडेट झालेल्या तुम्हाला इथं दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे की याद्या इथं अपडेट झालेल्या आहे. त्यानंतर इथं वेगवेगळ्या जे काही 2023च्या याद्या आहेत तर यामध्ये तुमची गावाची जी काही यादी आहे ती तुम्ही इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर यामध्ये भरपूर दिसतील. तर एक्झाम्पलसाठी एखादी आपण इथं ओपन करून सुद्धा तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर यावरती जर तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर याद्या नवीनच अपडेट झालेल्या आहेत. तर तुम्हाला जे आहे इथं PDFच्या माध्यमातून त्या यादीमध्ये तुमचं जे काही गाव आहे त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत ते तुम्हाला यामध्ये यादीत नाव दिसेल. तर इथे तुम्ही बघू शकता. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती रुपये जमा झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला डेटनुसार इथं दाखवेल. तर अशा प्रकारे जे तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्याची जी काही यादी आहे ते डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला इथं पुन्हा याच वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा इथं चेंज करून तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आल्यानंतर जर तुमचा जिल्हा वेगळा असेल तर इथं आपण अमरावती सिलेक्ट करून बघूया. तुमचा जो काही असेल तर मी तर अमरावती टाकणार आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही जिल्हा येईल ते जिल्ह्याची तुम्ही यादीतून जे चेक करू शकता. तर इथं पीक नुकसान यादी जी आहे तर इथं तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला दोन लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथून सुद्धा भरपाईची जी काही रक्कम आहे तर इथं तुम्ही बघू शकता पीक अनुदान यादी. तर अशा प्रकारे जे तुम्ही तुमची जी काही यादी आहे तिथून चेक करून घ्यायची आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर अधिक माहितीसाठी व भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात अधिक जमा झालेली नसेल तर तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता की भरपाईची जर रक्कम तुम्हाला मिळालेली असेल तर कोणत्या बँक खात्यामध्ये, जर मिळालेली नसेल तर तुमचा काय प्रॉब्लेम आहे व तुम्हाला भरपाईची रक्कम का मिळाली नाही हे सुद्धा तुम्ही आता घरबसल्या पाहू शकता. त्याचप्रमाणे पीक विमाचा दुसरा टप्पा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला आहे.
तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे, तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, तर त्यामध्ये खरीप पीक विमा 2023चा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात कालच जमा झालेला आहेत. तर त्यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ मी दाखवलेला आहे की कोणते अमाऊंट कोणत्या तारखेला व पहिला इन्स्टॉलमेंट कधी जमा झाला होता, सेकंड इन्स्टॉलमेंट पीक विम्याचा कधी जमा झाला होता. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर आपल्या OMT Information Tech YouTube channel ते व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर भरपाईची रक्कम जर तुम्हाला मिळालेली नसेल, त्यानंतर जी की तुम्ही जर KYC केलेली नसेल, KYC अधिक पेंडिंग असेल, जर KYC केल्यानंतरही तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर VK नंबरच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता की तुमची जी काही पैशाची रक्कम आहे ते का रखडलेली आहे किंवा तुमचा बँक पासबुकला आधार लिंक नसेल त्यामुळे. तर भरपूर शेतकरी आहे, 1.75 लाखहून अधिक शेतकरी पीक विम्यापासून इथं वंचित आहे, त्यांना अधिक पीक विम्याची रक्कम इथं मिळालेली नाही. तर त्यांनी जे आहे सर्व शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार किंवा तुम्हाला तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्यायचं आहे, तर जेणेकरून पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे भरपाईची रक्कमसुद्धा त्यानंतर ई पीक पाहणी करणे सर्व शेतकरी बांधवांना अनिवार्य केलेले आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी करत नसाल तर तुम्हाला भरपाईची रक्कम, पीक विम्याची रक्कम असं कोणताही तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घेणे आवश्यक आहे. तर ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे, ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी असेल तर त्याची ऑनलाईन तक्रार, जर तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर त्याची ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर भरपाई संबंधित सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.